श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्ही जे गमावलं आहे ते परत मिळू शकतं का? दत्तगुरूंच्या कृपेचा अद्भुत मार्ग. नेहमीप्रमाणे एका आगळ्या वेगळ्या विषयाचा आपला आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ सुद्धा आपल्याला खूपच उपयुक्त आणि ज्ञानवर्धक ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. माणसाच्या जीवनात अनेक क्षण असे येतात जेव्हा त्याला काहीतरी गमावल्याची भावना येते. ती वस्तू असो, व्यक्ती असो, संधी असो किंवा स्वतःचा आत्मविश्वास असो. गमावण्याची वेदना खोलवर रुजलेली असते. माझं ते गेलं ही भावना अनेकदा आपल्याला भूतकाळात जखडून ठेवते आणि भविष्यातील शक्यतांवर प्रश्नचिन्ह उभं करते. पण खरंच जे गमावलं आहे ते परत मिळू शकतं का? या प्रश्नाचे उत्तर शोधताना आपल्याला एका अशा शक्तीकडे वळावं लागतं जी भौतिक जगाच्या नियमांच्या पलीकडे आहे. ती म्हणजे दत्तगुरूंची कृपा. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी आणि दत्तगुरु चरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करूया. तर दत्तगुरु हे केवळ एक दैवत नाही, तर ते एक तत्व आहेत. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांच्या शक्तींचा संगम आहेत. त्यांच्यामध्ये ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांचा अद्भुत समन्वय आहे. दत्तगुरूंची कृपा म्हणजे केवळ एखादी चमत्कारिक घटना नाही, तर ती एक अशी ऊर्जा आहे जी आपल्या अंतर्मनात सकारात्मक बदल घडवून आणते. ही ऊर्जा आपल्याला गमावलेल्या गोष्टींच्या शोधात नवी दिशा दाखवते, आपल्या प्रयत्नांना बळ देते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनात एक दृढ विश्वास निर्माण करते की काहीही अशक्य नाही. जेव्हा आपण काहीतरी गमावतो तेव्हा आपल्या मनात नकारात्मक विचार आणि भावनांचं वादळ उठतं. आता काय होणार, माझं नशीबच खराब आहे, अशा अनेक शंका आपल्याला घेरतात. या नकारात्मकतेच्या अंधारात आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दिसत नाही. अशा परिस्थितीत दत्तगुरूंची कृपा एका तेजस्वी प्रकाशाप्रमाणे आपल्या जीवनात प्रवेश करते. ती आपल्याला शांत करते, सकारात्मक दृष्टिकोन देते आणि पुन्हा नव्याने सुरुवात करण्याची प्रेरणा देते. दत्तगुरूंची कृपा मिळविण्यासाठी आपल्याला विशिष्ट पूजा अर्चा किंवा कर्मकांड करण्याची गरज नाही. खरी गरज आहे ती त्यांच्यावर निस्सीम श्रद्धा ठेवण्याची आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवण्याची. दत्तगुरू हे भावनेचे भुकेले आहेत. जेव्हा आपण खऱ्या अंतःकरणाने त्यांना आठवतो, आपली समस्या त्यांच्यासमोर मांडतो आणि मदतीसाठी प्रार्थना करतो, तेव्हा त्यांची कृपा आपल्यावर होते. आता प्रश्न हा आहे की गमावलेली वस्तू किंवा व्यक्ती खरंच परत मिळते का?
याचे उत्तर थेट हो किंवा नाही असं देता येणार नाही, कारण प्रत्येक गोष्टीची स्वतःची वेळ आणि नशीब असतं. मात्र दत्तगुरूंच्या कृपेमुळे आपल्याला त्या परिस्थितीत सामोरे जाण्याची शक्ती नक्की मिळते. अनेकदा असं होतं की आपण ज्या गोष्टीला गमावलेलं समजतो ती एका वेगळ्या रूपात आपल्यासमोर येते. कदाचित ती वस्तू त्याच स्वरूपात परत येणार नाही, पण तिच्यापेक्षा चांगली किंवा अधिक उपयुक्त गोष्ट आपल्या जीवनात नक्की नक्की येते. उदाहरणार्थ, एका व्यक्तीने आपली नोकरी गमावली. सुरुवातीला त्याला खूप वाईट वाटलं, निराशा आली, पण त्याने दत्तगुरूंवर विश्वास ठेवला आणि प्रयत्न सोडले नाहीत. काही दिवसांनी त्याला त्याच्या पूर्वीच्या नोकरीपेक्षा चांगली नोकरी मिळाली, जिथे त्याला अधिक सन्मान आणि चांगली संधी मिळाली. इथे नोकरी त्याच स्वरूपात परत मिळाली नाही, पण गमावलेल्या संधीपेक्षा अधिक चांगली संधी त्याला दत्तगुरूंच्या कृपेमुळे मिळाली. त्याचप्रमाणे नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो. गैरसमजांमुळे किंवा वेळेच्या ओघात माणसं दूर होतात. अशा परिस्थितीत जर आपण दत्तगुरूंची प्रार्थना केली आणि आपल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला तर शक्यता आहे की नात्यांमध्ये पुन्हा सुधारणा होईल. जरी ती व्यक्ती त्याच नात्यात त्याच रूपात परत आली नाही, तरी तिच्यासारखी प्रेमळ आणि विश्वासू व्यक्ती आपल्या जीवनात येऊ शकते. दत्तगुरूंची कृपा केवळ भौतिक गोष्टी परत मिळवून देत नाही, तर ती आपल्या आत्म्यालाही समृद्ध करते. जेव्हा आपण काहीतरी गमावतो तेव्हा आपण भावनिक आणि मानसिकदृष्ट्या कमजोर होतो. दत्तगुरूंची कृपा आपल्या आंतरिक शक्ती देते, ज्यामुळे आपण त्या दुःखावर मात करू शकतो. ते आपल्याला सहनशीलता शिकवतात आणि जीवनातील प्रत्येक परिस्थितीचा सकारात्मक दृष्टीने सामना करण्याची प्रेरणा देतात. अनेकदा आपण भूतकाळात अडकून राहतो आणि माझं ते वैभव गेलं, माझे ते दिवस किती चांगले होते अशा विचारांमध्ये रमतो. यामुळे आपण वर्तमानातील संधींकडे दुर्लक्ष करतो आणि भविष्याची भीती बाळगतो. दत्तगुरूंची कृपा आपल्याला भूतकाळाच्या बंधनातून मुक्त करते आणि वर्तमानात जगायला शिकवते. ते आपल्याला हे समजावतात की जीवन हे सतत बदलणार आहे आणि प्रत्येक बदलामध्ये एक नवीन संधी दडलेली असते. दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी आपल्यामध्ये काही गोष्टी असणं आवश्यक आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे श्रद्धा. आपल्याला त्यांच्यावर पूर्ण विश्वास असला पाहिजे की ते आपली मदत नक्की करतील. दुसरी गोष्ट म्हणजे प्रयत्न. कोणतीही गोष्ट लगेचच मिळत नाही, त्यासाठी वेळ आणि प्रयत्नांची गरज असते. तिसरी गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. नकारात्मक विचार आपल्याला ध्येयापासून दूर ठेवतात, त्यामुळे नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. आणि चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्म.
केवळ देवावर भार टाकून बसू नका. आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहा. दत्तगुरूंची कृपा ही एका अदृश्य शक्तीप्रमाणे आहे, जी आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते. ती आपल्याला अडचणींवर मात करण्याची शक्ती देते, गमावलेल्या गोष्टींच्या शोधात मार्गदर्शन करते आणि आपल्या जीवनाला एक नवीन अर्थ देते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला असं वाटेल की तुम्ही काहीतरी गमावलं आहे, तेव्हा निराश होऊ नका. दत्तगुरूंच्या कृपेवर विश्वास ठेवा आणि आपले प्रयत्न सुरू ठेवा. नक्कीच तुम्हाला गमावलेल्या गोष्टींपेक्षा काहीतरी चांगलं आणि अधिक मौल्यवान मिळेल. श्रद्धा आणि प्रयत्नांच्या जोरावर आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो. दत्तगुरू हे केवळ एक आध्यात्मिक गुरु नाहीत, तर ते आपल्या जीवनातील प्रत्येक कठीण परिस्थितीत आपले मार्गदर्शक आणि मित्र आहेत. त्यामुळे तुम्ही जे गमावलं आहे ते परत मिळवू शकता का, या प्रश्नाचं उत्तर हे आहे की दत्तगुरूंच्या कृपेमुळे केवळ गमावलेली वस्तू किंवा व्यक्तीच नाही, तर त्यासोबत एक नवीन आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टिकोन आणि जीवनातील खरा आनंदही तुम्ही मिळवू शकता. गरज आहे फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची आणि आपल्या कर्मावर निष्ठा ठेवण्याची. दत्तगुरूंची कृपा आपल्याला हरवलेल्या गोष्टींच्या पलीकडे एक नवीन आणि समृद्ध जीवन देते. तर ऐकूया गुरुचरित्र सार. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभय वारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुरामही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादियती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबुल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना.
विप्र स्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंधने वेदवदोनी जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थागमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाचे व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. बेल उपटुनी विप्रादिधला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जिव्हा वेद पाठी केला सजीव करुनी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरही वास्तव्य करुनी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता माध्यानी मठी तुम्हीच ना. ब्रह्म राक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. बांज महिषी दुभविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदिनमा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी उमसी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिधले धान्य कापुनी शूद्राशेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिली तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिधले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायंदेवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना.
चांडाळा मुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. साठ वर्षी वांझेसी दिधले कन्या पुत्र हि तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पुजुनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहुरचा सतीपती उठवूनी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवूनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील बदले तुम्हीच ना. कर्दळी बनीचा बहाना करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवुनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठाबाईचा दास मूड परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. Jay Gurudev Datta.